पावसाचा कहर धोत्रेगावात घर दुकानात शिरले पाणी मोठे नुकसान कोपरगाव तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे अनेक शेतकरी पिकांच्या नुकसानीने हवालदिल झाले आहेत या पावसाचा सर्वाधिक फटका धोत्रेगावला बसला असून गावातील अनेक घरं व दुकानात पावसाचे पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे गावातील मुख्य रस्त्यांसह गल्लीबोळात पाणी साचल्याने रहिवाशांना घराबाहेर पडणे कठीण झाले आहे काही ठिकाणी घरातील सामान धान्य साठा आणि विद्युत उपकरणे पाण्यात भिजून खराब झाले आहेत तर बाजारपेठेतील व्यापाऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे अचानक पावसाचे पाणी शिरल्याने गावकऱ्यांना रात्रभर जागरण करावे लागले परिस्थितीची माहिती मिळताच दोत्रे गावचे सरपंच प्रदीप चव्हाण हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधून मदतीचे काम हाती घेतले काही ठिकाणी घरांमधून पाणी उपसण्यासाठी तर काही ठिकाणी अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यासाठी सरपंच स्वतः पुढाकार घेताना दिसले गावामध्ये काल संध्याकाळी जी अचानक अतिवृष्टी जी झाली तर अशी जवळ गेल्या पाच तीस वर्षापासून झाली नाही अशा प्रकारे अतिवृष्टी झाली आम्ही काल संध्याकाळपासूनच अलर्ट होतो काल रात्री संजीवनी सहकारी कारखान्या चेअरमन विवेक भाई अपोले यांचा काल फोन आला होता तेव्हापासून आमची सगळी टीम अलर्ट होती रात्री आदिवासी वस्ती असो वाटरवाडा असतो त्या वस्तीमध्ये दरवर्षी पाणी थोडंफार घुसतं त्यासाठी आम्ही रात्रीच लगेच जे शिबीची व्यवस्था केली होती रात्री जिथं जिथं अडचण वाटली तिथं आम्ही रस्ते फोडले रस्ते फोडल्यानंतर पाणी काढून दिलं आणि सगळे ज्या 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 घरामध्ये पाणी घुसलं त्यांना एका सुरक्षित ठिकाणी आम्ही मराठी शाळेमध्ये हलवलं आणि त्यांची जेवणाची व्यवस्था आज संजीवनी सहकारी कारखान्याकडून सकाळी साडेनऊ वाजता त्यांची जेवायची व्यवस्था केली राहण्याची व्यवस्था केली आणि जवळपास आमच्या गावामध्ये चौकून पाण्याने वेडा घातलेला आहे जवळपास साठ सत्तर टक्के घरं पूर्ण पाण्यात गेलेले आणि शंभर टक्के शेतीचं नुकसान झालेलं आहे न भूतो ना भविष्यती यापूर्वी कधी आलं नाही एवढं पाणी आता तुम्ही बघताय म्हणजे रस्तेत राहिलेलं नाही सगळं जलमय झालेलं आहे सगळ्यांनी तरुण वर्ग जो आहे शिवबा प्रतिष्ठान असो सगळ्यांनी हेवे सोडून सगळे एकत्र येऊन जीवित आणि हानी होऊन दिली नाही याची महत्वाची काळजी घेतली आम्ही वित्तहानी तर ती आता होणारच होती प्रपंच आता गोरगरीबांचे सगळे वाहून गेले प्रपंच शासनाने आता येऊन जागेवर पंचनामे न ना करता जागेवर भरघोस मदत दोन दिवसाच्या करायला पाहिजे पंचनामा अविशेष घ्यायला नाही पाहिजे सर त्यांनी मदत जाहीर केली पाहिजे शेतीच शेतीच राहिली नाही पीक म्हणजे अविशेष राहिलेलं नाही मका असो सोयाबीन असो सगळं पीक पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे माझ्याच घरासमोर जाऊ पाहिजे डोक्या इतकं पाणी ट्रॅक्टरने वाहतूक चालवी गावातले चार ते पाच रस्ते पूर्ण बंद जनावर पाण्याखाली गेलेले परिस्थिती खूप गंभीर आहे पाणी वसरायला लागले मी भाऊसाहेब चांगदेव शिंदे आयुराज कृषी सेवा नावाने या ठिकाणी कृषी सेवा केंद्र चालवतो आजकाल संध्याकाळपासून इथं इत इतका भयानक स्वरूपात पाऊस चालू झाला आणि पावसाचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात इत होतं का गेल्या वर्षी मागच्या वर्षी जो समजा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ढगपुटी झाली त्याच्या अपेक्षा अधिक प्रमाणात पाऊस होता त्यामुळे पूर्णतः दुकानमध्ये पाणी घुसलं आज अक्षरशः माझा रासायनिक खताचा पूर्ण साठा उद्वस्त झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात दुकानाचंही नुकसान झालेलं आहे मी कर्जबाजारी एक कर्जबाजारी आहे परंतु अशा नैसर्गिक हादीने माझं अगदी मन खचून गेलेलं आहे आज या ठिकाणी माझं कमीत कमी तीन चार लाख रुपयाचं माल पाण्यात गेलेला आहे अशी परिस्थिती कोणावरही येऊ नये अशी भगवंताकडे मी प्रार्थना करतो आणि सरकारने याच्यामध्ये काहीतरी थोडंफार होईना सहकार्य करून सर्वसामान्याला उभं राहण्याचा प्रयत्न करावा शेतकऱ्याला करावा आमच्या सारख्या थोड्याशा व्यावसायिकाला बी करावा ही विनंती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे शासना कोण काय झालं परिस्थिती काय आहे अचानक आम्हाला रात्री समजलंच नाही साहेब किती पाणी एक वाजेपासून पाणी आम्ही जागेचे डग फुटी साहेब सारखी झाली काय म्हणजे काय काय नुकसान झालं घरामध्ये आता घरात आता काय हे काय भांड्या कुंडे सगळे बाहेर काढले धान्य धुन्य दोन दुन दोन तीन तीन, तीन पाहिले असं ते गेले वाहून मिरच्या सुद्धा राहिल्या नाही बाजार सुद्धा नाही सासण्याकुनि मदत हो। मिळावं एवढीच मदत करावं हो। सहन भरपाई करून द्यावं साहेब